ठाणे शहरातून दररोज किमान आठ ते दहा लाख प्रवासी प्रवास करतात. अशा ठाण्यात METRO यावी आणि लोकांचा प्रवास सुखकर व्हावा हे माझं स्वप्न होतं. या स्वप्नासाठी कित्येक वर्ष प्रयत्न केले. एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना सुविधा मिळाव्यात म्हणून या मेट्रोसाठी आंदोलन केलं. वेळोवेळी सभागृहात मुद्दा उपस्थित केला. सातत्यानं निगडीत असलेल्या विभागाला, मुख्यमंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना, परिवहन विभाग या सगळ्यांशी पत्रव्यवहार करून मेट्रोचा पाठपुरावा केला. सभागृहातून निलंबन झालं, बडतर्फ केलं गेलं. या सगळ्या कारवायांना समर्थपणे तोंड देत आज ठाणे शहरात METRO चार या मार्गाचं काम अगदी अंतिम टप्प्यात आलेलं पाहून मला आनंद होत आहे. एम एम आर डी एच्या सहकार्यानं तयार होणारा या METRO चारचा मार्ग वडाळा ते कासार वडवली असा होणार असून त्यामुळे ठाणेकरांचा प्रवास वेगवान आणि सुकर होईल. या अत्यंत महत्वाकांक्षी METRO प्रकल्पासाठी तेव्हाचे सगळे तत्कालीन मुख्यमंत्री, मंत्री, ठाणे महानगरपालिका आयुक्त आणि विद्यमान मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब तसंच ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय ही स्वप्नपूर्ती शक्य नव्हती. मेहनत, जिद्द आणि लोकसेवा करण्याची इच्छाशक्ती असली की प्रत्येक स्वप्न हे साकार करता येतच. या मेट्रोमुळे ठाणे शहर अधिक वेगवान आणि विकसित होण्यास मदत होईल याचा मला सार्थ अभिमान आहे.